युनिक मराठी मुलांची नावे. विहान. विहान या नावाचा अर्थ आहे सकाळ किंवा पहाट. आरव. आरव या नावाचा अर्थ आहे शांत. अद्वैत. अद्वैत या नावाचा अर्थ आहे अद्वितीय, अतुलनीय. हर्षित. हर्षित या नावाचा अर्थ आहे आनंदी किंवा आनंददायक. इरा. इरा या नावाचा अर्थ आहे विश्वास. अद्विक. अद्विक या नावाचा अर्थ आहे अद्वितीय. रेयांश. रेयांश या नावाचा अर्थ आहे प्रकाशाचा अंश. ईशान. ईशान या नावाचा अर्थ आहे सूर्य किंवा भगवान शिव. तनुष. तनुष या नावाचा अर्थ आहे गणपती किंवा भगवान शिव. सिद्धार्थ. सिद्धार्थ या नावाचा अर्थ आहे ज्याने आपले ध्येय गाठले आहे. अथर्व. अथर्व या नावाचा अर्थ आहे भगवान गणेशाचे नाव. ईशव. ईशव या नावाचा अर्थ आहे विशेष. चेतन. चेतन या नावाचा अर्थ आहे जीवन. हेम. हेम या नावाचा अर्थ आहे सोने.